बापरे राणीताई, काय झालं राणीताई? रोशनी सांग, पाय कसा पोरगा पाहायला आला मला. पण घे म्हातारा म्हातारा, मी काय म्हातारी आव काय? दोन लेकराचा बाप दिसते, शोभते काय असा पोरगा पाहायला येणं मले? राणीताई जास्त वय होत दिलं असंच आहे. पण घे, माझ्या बाबांनी सांगितलं यावर्षी तू लग्न करतो, मी काहीच नाही म्हटलं. राणीताई तू काही काळजी करू नको. मग आता तू पोरगा पाहायला आला, तुझे लग्न का झालं का त्याच्यासोबत? नाही म्हणून दे ना मग, तुला पसंत नाही तर तू कायले हाव म्हणत आणि कायले रडून पाहून राहिली तू? जबरदस्त थोडी करते की ती आई. तुला माहित आहे का रोशनी, तुला माहित आहे का माझी आई तर म्हणते की चांगला पोरगा आहे, असं आहे तसं आहे. माझी आई माहित असते तुला कशी आहे तर. नाही राणीताई, तुला जिंदगीभर राहा लागते, तुझ्याच पसंत नसला करू नको तू. मी सांगतो त्या काकूले. काकू कुठे गेल्या काकू?
झाली का तयार राणी? जमलं जमलं.
काकू कशा गोष्टी करून आल्या तुम्ही? त्या राणी त्याच्या पोरगा पसंत नाही तरी तुम्ही जबरदस्तीनं तिचं लग्न लावून देता का त्या पोरासोबत? तुम्हाला माहित आहे काय त्याचं वय किती, राणी ताईचं वय किती?
रोशनी तू मधात बोलू नको.
तसं नाही काकू, राणी ताईने मला सांगितलं, आईले सांग म्हणे. तुम्ही अशी जबरदस्ती करू ना शकत काकू.
रोशनी तुला माहित आहे काय राणीनं पहिले किती पाहुणे आले ते नोकरी नोकरीवाले, पण इले विचार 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 इले विचार, हाव नाही हाव नाही. दिवसांदिवस तुम्ही लोटत लोटत राहायचा तर वय काय तुमचं लहान होईन काय? वय तर वाढतच राहीन की नाही?
मी काय मी मी तयार मी तयार
तयार नाही राणी, तुला तयार व्हाच लागते. आता कोणताच पोरगा त्यासोबत लग्न करायला तयार नाही आहे.
दे ना मग, दे म्हातारा संग बी लग्न करून दे मया. त्या घरातून एकदाच मय पाप काढून टाकाई. तुला मी भारी झाली ना, त्या घरातून पाप काढून टाक मया. पाय एखादा त्याच्यापेक्षा म्हातारा असेल त्याच्यासोबत लग्न करून दे मया, बस तू मोकाट होऊन जाय. नाही राणी ताई, पहिला काळ होता जे म्हटलं ते करायचा, जे म्हटलं ते करायचा, जिंदगीभर भारी जाय मग लेकी बैले. पण आता नाही, आता पोरीच्या पसंत असल्यावरच लग्न केल्या जाते, जबरदस्ती कोणी करू शकत नाही.
रोशनी स्वतःच पाहिजे तू पहिले, आता तिला काय भडकून देऊन राहिली?
काकू मी राणी ताईने भडकून नाही देऊन राहिली, मी लहान आहे त्याच्यापेक्षा, पण तुम्ही असं कोण बोलून राहिले? तिला मी सरळ सांगून राहिली जे नियमात बसते ते. राहू दे राहू दे रोशनी, राहू दे रोशनी, जाय तू जाय, मी माझ्या आई जे करीन ते करून घेतो रोशनी. राणीताई चल माझ्या घरी तू, माझ्या आई बाबाला सांगतो त्यासाठी एखादा चांगला पोरगा पाहायसाठी. कोणत्या म्हातारा सांगू लग्न नको करू, कमावती असतो निकमी खाणारी नाहीच काही नवऱ्याच्या बोकांडीवर. चल.
आई असं समजून जाय आता, त्या पोरीचं लग्नच झालं, त्या डोक्याचं ओझं काढून टाकतो आई मी.
राणी थांबो राणी, जाय म्हणा, किती दिवस जाशील तर. हा पोरगा पसंत नाही, तो पोरगा पसंत नाही. चल मी येतो सविताच्या घरून.
सविता कुठे झाली सविता? आई तुम्ही तर झाबर मामाच्या घरी गेले होते काल, गेल्या आज कशा काय आल्या? तुम्ही तर म्हणा की मी आठ दिवस येत नाही. अरे सविता माझ्यापाशी बॅग आहे का? मी आली नाही ना, सविताच्या घरी चालली होती ना मी. म्हटलं चल उभ्या उभ्या चक्कर मारतो, सविताचं काय चालू आहे काय नाही. माय बाई का सविता, मग तुले बेल फुलं कोण आणून दिले बा? आई मला राजाजीनं रात्रीच आणून दिलं सगळं, बेल फुलं सगळं दिलं आईनं, फळं सगळं आणलं आई. मला नवाला आली राजाजीची, फक्त एकदाच म्हटलं मी, त्यानं सगळं आणून दिलं मला. सविता कर तू पशुपतीनाथाचं व्रत कर, नवऱ्यांनी नक्की बदल होते. पाय एक दिवस त्या नवऱ्याला तू एवढी कदर येईन की आमच्या विरोधात जाईन बायकोसाठी. पाहिजे सविता तू. नाही आई, तुमच्या विरोधात नाही जा लागत आई, सगळे आपलेच आहो आपण. आई चला मी मंदिरात जातो आता, सगळे कामं केले ना मी, जा तुम्ही. अजून झाबरे मामा कल्ला करतील, मले म्हणतील सुनीनच बोलावलो कामं करायसाठी. ओवी ओजस आई ते खेळून राहिले गंगू काकूच्या घरी, ते तर काही टेन्शन नाही आहे मध्ये. मंदिरातून येतो, राजाजीसाठी स्वयंपाक करतो. फोन आलता ना राजाजीचा, मी वेळाने येतो म्हणत, तोपर्यंत तू स्वयंपाक करून ठेवजो. ठीक आहे सविता, असं असलं तर बाई मन लागते, एक दिवस आपण शिल्लक राहतो. ये मग मंदिरातून. देवा देवापाशी प्रार्थना करतो अशी सुख शांती सगळ्याच्या घरात दे. आईले बरं वाटलं. नाही नाही, पशुपतीनाथाचं व्रत म्हटलं म्हणूनच एवढा फरक पडून राहिला. पूर्ण व्रत झाल्यावर किती फरक पडेल. महादेवा तूच आहेस रे बापा, माये तुझाच, बापाय तुझाच, सगळं तूच आहेस माय. सविताला म्हणतो ना, सविता काय करू राहिली हो सविता? अ सविता आली आली. माय बाई शांताबाई, तू तर त्या भावाच्या घरी गेली आठ दिवस, तू एका दिवसात नाही आली. अहो सविता आली कुठे मी, चार दिवस त्या घरी आली ना मी विचारपूस करायला, माझ्या तर जीवात जीव नाही. राणीचं काय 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 झालं मग, काय झालं राणीचं? आला काय पसंत पोरगा? शांताबाई काही निरोप नाही आला तिचा अजून, पण वाटेल तशी खुश नव्हती बाई ते काल राणी. नाही तिच्या तोंडाकडे पाहिलं तर. बरं सविता मी चालली, सांगजो मग काय आहे तुम्हाला. लगन गिगन पक्का गिक्का करशील तर मला फोन करजो. हा शांताबाई करतो करतो.
फोन घे शांताबाई, मला वाटलंच शंभर टक्के तू येशील म्हणून. चल बरं बाई, जेवण करायला बसतो म्हणतो, एक एकच जण येऊन राहिलो, कधी पोटात घास नाही सकाळपासून.
सविताबाई, माय बाई घरी सापडली सविताबाई. मी म्हणू आहे की नाही आहे घरी.
देवा जेवण राहिलं, एक एकच जण टपकून राहिला, आज तर दिवस कुकून निघाला. अरे कौशल्याबाई, काय झालं कौशल्याबाई?
अरे सविताबाई, मी विचारपूस करायला आली, काय म्हणते पोरगा म्हणून, पोरगा पोराची आई पसंत आहे की नाही आहे म्हणते पोरगी.
माय बाई हो कौशल्याबाई, त्याच्या तर एका पायावर पसंत आहे पोरगी. राणी पाय काय म्हणते तर.
सविताबाई, राणीच्या बी पसंत आहे पोरगा, राणी तर खुश आहे पोराला पाहिलं तेव्हापासून.
मग जमलं. पण कौशल्याबाई तुला माहित आहे सविता आहो मी, एकदा विचारपूस करीन मी राणीले माझ्यासमोर, पोरगा पसंत आहे की नाही पसंत आहे, आणि मगच पुढचं ठरवीन बरं.
विचार विचार, बरोबर आहे, ते सांगायला आली मी, पोराचे पसंत आहे की नाही आहे तर. चल मग राणीला बी सांगतो मी.
पसंत आहे म्हणते, काय सांगा बा आता. चल पहिले जेवण करून घेतो.
राणी कुठे गेली? राणी, राणी बेटा, हिला सांगतो ना दोन गोष्टी राणीले, नाराज राहू नको. आणि तिनं कधी विचारलं पोरगा पसंत आहे का, हाव म्हणजो. राणी कुठे गेली हुई?
माधुरी, शांताबाई तर घरात नाहीये, कुठे गेली?
झाबरूजी, आता मला माहिती आहे काय कुठे गेल्या शांताताई इथं? ते तर म्हणत की मी हॉलमध्येच बसतो, बाहेर बोलत असेल कोणासोबत, पाहून येऊ का मी बाहेरून? झाबरूजी तुम्हाला सांगतो, तुम्ही आता लेकरं पाहायला घरी थांबा, शांताताई आणि मी जातो साडी घ्यायसाठी शांताताईले.
बरं माधुरी, त्या मतान तसं करजो.
झाबरू,
शांताबाई कुठे गेलती तू? मी तर तुझ्या घरी नाही पाहिलं, तू कुठे गेलती?
काही नाही ना रे झाबरू, बाहेर ती मावशी बोलून राहिली होती, तिच्यासोबत बोलली दोन गोष्टी.
शांताताई काय झालं सांगा ना, काय झालं? गमून नाही राहिलं का आमच्या घरी?
नाही नाही माधुरी, तसं काही नाही, गमून राहिलं मस्त. आण दे झाबरू, आण का रे एक ताट वाढलं आणि तुम्ही दोघं जण.
शांताबाई आपण सगळं सोबतच जेवण करू ना, बस खाली.
या मंडळी, भावानं आणलं बा, चार दिवस राहिले नवऱ्याच्या कटकटीच्या पायी. या मग तुम्ही जेवण करायला शांताबाईच्या भावाच्या घरी, झाबरूच्या घरी. बरं तुम्ही बी गेले असाल माहेरी, लय बरं वाटतं हो, निष्काळजी जीव होते. घरी असला की टेन्शन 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 राहते सगळं, आहे ना. चला मग जेवण करू. आण झाबरू, आण माधुरी, तुमच्या दोघांसाठी ताटं वाढा, आपण सोबत सोबत करू जेवण.
हा शांताताई ठीक आहे.
का रे मोहन, किती मोठे पैसे खर्च केले ते. तू जर आला नसता ना अर्ध्या चंदी काम भागवलं असतं मी. आई तू काळजी करू नको म्हणतो ना. अन असं आता आज म्हटलं तर म्हटलं, याच्यापुढे म्हणायचं नाही. जेव्हाची साडी घेतली आणि तेव्हाचे कपडे घेतले, तू काही कामाला जाऊन पैसे देऊन नाही राहिली मला. लय गोष्टी आल्या तुला आजकाल, जास्त शेफारून राहिला तो दिवसांदिवस. थांब बाबाला सांगतो मी. सांगू नको त्या बाबाले, कल्ला करतील अजून. बाबा हे पाई काय म्हणते, या इकडे. हो मोहनच्या बच्चा, राहू दे ना रे, राहू दे ना. आई आता म्हणशील काय मग, पैसे खर्च केले, साड्या घेतल्या, पाहुणचारा केले, सांग लवकर म्हणशील काय? नाही म्हणत मी, अजून कर उदवडा खर्च तू, काही करावं लागत नाही मला. सुलोचना ताई कुठे गेल्या? सुलोचना ताई कुठे गेली हो हे भवानी? अजून गेली का हिंडायली माझ्या नवऱ्यासोबत? पप्पू मनीषा आवाज दिला का मला? हा सुलोचना ताई कुठे गेलता तुम्ही इतक्या वेळच्या? पाय आता आता धंदा करतो म्हटलं म्हणजे घरातल्या माणसाले आपल्याला प्रोत्साहित करावंच लागते की मागं ओढतं. तूच सांग मनीषा. आता पप्पू म्हणतात पैसे नाही पैसे नाही पैसे नाही, पाणीपुरीचा धंदा लावतो. मीच म्हटलं त्याले थांबा म्हटलं, मग आईच्या घरून मी आणतो दहा हजार रुपये. मनीषा कसं नवरा बायको लिहिन, बायको नवऱ्या लिहिन, आपल्या कामात कोण पडते? आपल्याला कोण पैसा पुरवते? नवराच पुरवते की नाही? मग त्याची मदत कोण करीन? आपल्यालाच करावं लागते मनीषा. दोन पैसे शिल्लक पडले आपल्याच कामात येतात. पुढे चलून लेकरं बाकरं झाले, लेकरं बाकराला कोण वागवते? नवराच वागवते. त्याच्याने मग मदत करावं लागते मनीषा. पाहिनं त्या माईच्या घरी जाऊन दिले कधी पैसे, आण थोडेसे, मी आणतो थोडेसे. सुलोचना ताई तुम्हाला भली कदर येऊन राहिली? हां कोण तुम्ही एवढी कदर करता? पाणीपुरीचा धंदा लावायसाठी दे राहिले, तुमच्या मायच्या घरून पैसे आणता कोण? हे तर म्हणतात आहे मापाचे पैसे, त्या दिवशीच मला सांगितलं ते ना. तुम्ही काय सिरियसली घेऊन राहिला मग? तुला काय माहिती आहे मनीषा, पप्पूला कधी तब्येत खराब झाली, अटॅक गिटॅक आला एखादा, काय करशील? नवरा होईना त्या नवऱ्याची काळजी करणं जराशी. अहो बाई बाई हिली मोठी माझ्या नवऱ्याची काळजी पडली, अटॅक गिटॅक येईन, असं होईन तसं होईन.
मनीषा
पप्पू तुम्ही तर म्हटलं की सगळे सोया पाणीपुरीचा धंदा लागायची, आज सुलोचना ताई काय म्हणून राहिली? मायाच्याकडून पैसे आणतो म्हणते, मला म्हणते तू येशील तान, मग तुमच्या माझी पैशाची सोय नाही, काय तुम्ही धंदा करून राहिले?
मनीषा नको आणू तू, आम्ही देर भाजही पाहून घेऊ काय आहे तर. आणि दुकानात बी येऊ नको तू, वहीच मला मदत करते सगळ्या गोष्टीनं. तू एवढी पैशाची मदत नाही करत तर समजत नाही तुले. आपला नवरा धंदा करते, आपला नवरा पुढे जाईन, पाहून घे. ती वहिनी तरी पुरली, तिले तरी बिचारीला काळजी आहे माई.
अरे पप्पू आले का तुम्ही? पाहिली का गाडी गिडी?
वहिनी चला वहिनी, सगळं तयारी केली मी, आरती काढा तुम्ही. चला आपण आज उद्घाटन करू पाणीपुरीच्या गाडीचं, आणि ते बी तुमच्या हातून वहिनी.
नाही नाही तसं नका करू पप्पू, मुद्दा तर हे मनीषाच्या हातूनच करा तुम्ही.
पाहून घे मनीषा, किती मोठं मन आहे वहिनीचं, आणि तू तर कधी पाहिजे तर हलकट बोलतो वहिनीले.
तुमचं बरोबर आहे सगळं.
वहिनी मस्त तुम्ही आळू उकळा, मी मस्त फुगे, आपण मस्त दोघं जण मिळून वहिनी पाणीपुरीचा धंदा करत जाऊ. हम्म जमलं ना आता? मस्त खटे तयार करत जाय युट्यूबवर पाहू. चला वहिनी मस्त आपण उद्घाटन करू. सगळे रेडी केली मी गाडी.
पप्पू मनीषाला रागीन ना?
येऊ द्या वहिनी, पैशाचं म्हटलं तर म्हणते ना नका काढू, येऊ दे राग आला तर. चला तुम्ही, मस्त पाणीपुरीच्या गाडीचं उद्घाटन आहे आज, अर्ध्या जणांना फ्री.
पप्पू एक काम करा, शांता काकूला फोन करा, या म्हणा पाणीपुरी खायले फ्रीमध्ये. चला चला. बापरे, मला वाटलंच हे हरामीपणा करीन म्हणून. या दोघा जणीचा प्लॅनच होता पाणीपुरीची गाडी टाकायचा. मला पप्पून तेवढ्यापुरतं विचारपूस केली फक्त माझ्या मनातलं काढायसाठी, माझ्या मनांदी काय आहे तर. बरं बरं म्हणा, करा करा तुम्ही, मी पा काय करतो.